नवीन जिल्हे आणि तालुक्यांच्या निर्मितीची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. राज्य सरकारने नवीन बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुक्यांच्या निर्मितीसाठी प्रस्ताव तयार केला आहे. या निर्णयाने महाराष्ट्राच्या प्रशासकीय सोयीसाठी मोठा बदल घडणार आहे. राज्यातील विधिमंडळ अधिवेशनात अनेक आमदारांनी नवीन जिल्ह्यांची मागणी केली. राज्य सरकारने यासाठी मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आहे. या समितीत वित्त, महसूल, नियोजन विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त तसेच सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे नेते सहभागी आहेत. एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित असल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा नेमका इतिहास आहे तरी काय आणि नेमके नवीन कोणकोणते जिल्हे असतील, अस्तित्वात ते येऊ शकतात आणि नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे काय असतील? राज्यात फक्त सव्वीस जिल्हे होते. यामध्ये ठाणे, कुलाबा म्हणजेच आत्ताचं रायगड, रत्नागिरी, बृहन्मुंबई, नाशिक, धुळे, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, बीड, परभणी, उस्मानाबाद, नांदेड, बुलढाणा, अहमदनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, जळगाव, भंडारा, चांदा म्हणजेच आत्ताचं चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश होता. नंतरच्या काळात राज्यातील लोकसंख्या वाढत गेली आणि वाढत्या लोकसंख्येमुळे प्रशासनाची गरजसुद्धा वाढत गेली आणि त्यातूनच नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. या तालुक्यांना नवीन जिल्हे म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव आहे. यामध्ये भुसावळ, उदगीर, अंबाजोगाई, मालेगाव व कळवण, किनवट, मीरा भाईंदर व कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, पुसद, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, अहेरी या प्रस्तावित जिल्ह्यांची अधिकृत घोषणा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होण्याची शक्यता आहे.